नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार मंगळवारपासून चालू होतो, कारण बाजार मोठे असल्यामुळे बरेच व्यापारी वर्ग या मंगळवारपासून गाई आणतात. जर तुम्हाला मंगळवारी यायचं असेल गाई खरेदीसाठी किंवा बुधवारी यायचं असेल, ते पण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमधून, तर आमचे गणेश पाटील साहेबांशी एकदा नक्की संपर्क साधा. कारण मित्रांनो, यांचा व्यवहार चांगला आहे आणि तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देणार आहेत बाजारामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्हाला दोन दात, चार दात, सहा दात, पहिल्या वेताची, दुसऱ्या वेताची चांगली गाई खरेदी करून देतील. कारण मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि बरेच महाराष्ट्र आणि बरेच बाहेरच्या राज्यातले पण कस्टमर यांच्याकडे जात आहेत. दर हप्त्याला यांच्याकडे चार पाच कस्टमर असतात मित्रांनो शेतकरी बांधव, कारण व्यवहार चांगला आहे, व्यवहार चांगला आहे. शेतकरी बांधवांना टॉपच्या गाई खरेदी करून देतात. तर तुम्हाला ह्या अशा टॉपच्या गाई खरेदी करायची असेल तर आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला व्हिडिओमध्ये, दोन नंबर आहेत, तुम्ही कोणत्याही नंबरला कॉल करा मित्रांनो, तुमच्यासाठी चोवीस तास सेवा उपलब्ध आहे मित्रांनो. कधी पण जा त्यांच्याकडे तुम्ही, तुम्हाला गाई उपलब्ध असतील. तर पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे, बाजार चांगला आहे. बाजारामध्ये मित्रांनो वीस लिटरवाली, पंचवीस, तीस अशा लिटरवाल्या तुम्हाला चांगल्या दुधाच्या गाई खरेदी करून देतील. बाजारामध्ये तुम्हाला जी गाय आवडेल, त्यांच्या दावणीला नाही आवडली, तुम्हाला दुसऱ्या दावणीला पण आवडली, तिथंही खरेदी करून देतील तुम्हाला. शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, किमती किमती कसं आहे मित्रांनो, जशी गाय तशी किंमत असते. तुम्हाला साठ हजारापासून तर लाखाच्या आसपास बी गाय भेटेल, जशी गाय तशी किंमत असते. तर बरेच शेतकरी बांधव कमेंट करतात की आम्हाला तुम्ही किमती सांगा. तर शेतकरी बांधवांनो, मी समक्ष बाजारात जात नाही, कारण धुळ्याहून एवढं लांब जायला मला परवडत नाही आणि पुढच्या हप्त्यापासून कंटिन्यू जाणार मी बाजारामध्ये, पण आता सध्या मी जरा बाहेर गावी असल्यामुळे मी जाऊ शकत नाही. तर मित्रांनो, तर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही गणेश पाटील साहेबांशी एकदा नक्की जा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा, कारण शेतकरी बांधवांना पण समजायला पाहिजे की बाजारामध्ये गाई कशा आलेल्या आहेत आणि यांचा व्यवहार कसा आहे. पाहू शकता आपण आपल्या चॅनलला तुम्ही त्यांचे व्यवहार पण पाहिले असेल, एक नंबर व्यवहार आहे. शेतकरीला जशी गाय आवडेल तशी गाय खरेदी करून देतात. पाहू शकता आपण व्हिडिओ पूर्ण.
वस्तू के म्हणतात त्यांना वस्तू के चार चार दोन दात चार दात. उनके साथ बोलो.
खाला थोडा तू दोनों तो आया कोई एखादी. बंदे बंदे नीचे तू कुंटी नाही दोन भगवने.
ला काय आवड किधरला.